आज आपण हॉटेल स्टाईल पुरी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आपण पुरीसाठी लागणारे साहित्य बघूया. 2 वाटी बारीक रवा, अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी गव्हाचे पीठ. आपण पुरीसाठी घेतलेला रवा, मैदा आणि गव्हाचं पीठ हे चाळणीने चाळून घ्यायचं. 2 चमचे तेलाचं मोहन कडकडीत गरम करायला ठेवायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. पाव चमचा ओवा हातावर चोळून पिठामध्ये घालून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. तेलाचं मोहन घालायचं. मोहन घातल्यानंतर पहिला चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने सर्व पिठाला छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही, मीडियमच पीठ मळायचं, कारण या पिठामध्ये आपण रव्याचं प्रमाण जास्त वापरलं आहे, तरी रवा पाणी शोषून घेतो. मळलेलं पीठ छान एकजीव करून घ्यायचं. मळलेलं पीठ साधारण अर्धा तास झाकून ठेवायचं. आता भाजीसाठी पहिला कुकरमध्ये 3 बटाटे घालून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया. 3 उकडलेले बटाटे, अर्धी वाटी ओला वाटाणा, एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा, एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला टोमॅटो, घरचा काळा मसाला 1 चमचा, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, आमचूर पावडर पाव चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा. भाजीसाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, तरी त्यासाठी पहिला पाणी गरम करायला ठेवायचं. आता गॅसवर कढई ठेवून 2 पळी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, 2-3 तमालपत्राची पाने, बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा.
1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि थोडा वेळ परतून घ्यायची. आता यामध्ये वाटाणा घालायचा. वाटाणासुद्धा तेलात 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचा. वाटाणा तेलात परतल्यामुळे छान मऊ होतो. 2 मिनिटांनी बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. ही सर्व जिन्नस जेवढी तुम्ही तेलात परताल तेवढी भाजीला चव छान येते. पाव चमचा हळद घालायची. हे सर्व छान परतून झाल्यानंतर आता यामध्ये सर्व मसाले घालायचे आहेत. 1 चमचा मिरची पावडर, घरचा काळा मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, आमचूर पावडर पाव चमचा. आमचूर पावडरमुळे भाजी चवीला अप्रतिम लागते. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये उकडलेले बटाटे हाताने स्मॅश करून घालायचे. बटाटे बारीक करून घातल्यानंतर 1 मिनिटभर मसाल्यात छान चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे सर्व मसाला बटाट्याला चांगला लागतो. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालायचं. सर्व मिक्स करून जर भाजी घट्ट वाटली तर पुन्हा थोडं पाणी घालायचं. आता जरी ही भाजी थोडी पातळ वाटत असेल तर थंड झाल्यानंतर भाजीला दाटसरपणा येतो. चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची. नंतर भाजीला 4 ते 5 मिनिटं मीडियम गॅसवर चांगली उकळी येऊ द्यायची. तयार झाली आहे पुरी भाजीसाठी लागणारी महाराष्ट्रीयन पद्धतीची भाजी. आणि गॅस बंद करायचा. आता पुरीसाठी कढईत तेल तापायला ठेवायचं. तुम्ही पाहू शकता पुरीचं पीठसुद्धा छान भिजलं आहे.
पुन्हा थोडं याला मळून घेऊन याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. सारख्याच आकाराचे सर्व पिठाचे गोळे एकाच वेळेस अशा पद्धतीने करून घ्यायचे. सुरुवातीला गोळे केल्यामुळं आपल्याला पटापट पुऱ्या लाटता येतात. पुऱ्या लाटताना गोळ्यांना पीठ लावायचं नाही, कारण पुऱ्यांना लावलेले पीठ तेलामध्ये सुटून तेल खराब होते, म्हणून लाटताना पीठ लावायचं नाही. सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. एक एक गोळा घेऊन थोडंसं तेल लावून पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या लाटताना सर्व बाजूनी एकसारख्या लाटून घ्यायच्या. जास्त पातळही लाटायच्या नाहीत किंवा जास्त जाडही लाटायच्या नाहीत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सर्व पुऱ्या लाटायच्या आहेत. तेल चांगलं गरम झालं की तेलात पुऱ्या सोडून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता पुऱ्या टम्म फुगलेल्या आहेत. तळून झालेली पुरी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. पुऱ्या तळताना सारखं पलटी करायचं नाही, नाहीतर पुऱ्या जास्त तेल शोषून घेतात. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या लाटून तळून घ्यायच्या आहेत.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता पहिला भाजी पातळ होती, आता तुम्ही पाहू शकता भाजी आपल्याला हवी तशी घट्ट झालेली आहे. जास्त तिखट आणि तेलकट पण नाही. चवीला अप्रतिम अशी भाजी तयार झालेली आहे. तयार झाली आहे मस्त अशी हॉटेल स्टाईल पुरी भाजी. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पुरी भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.